उन्हाळा दिवसेंदिवस त्रासदायक होऊ लागलाय. दुपारी तर घराबाहेर पडण्याची अजिबात इच्छा होत नाही. पण कामानिमित्त अनेकदा आपल्याला मनाविरुद्ध घराबाहेर पडावं लागतं. अशा वेळी या कडक उन्हात तुम्ही तुमची विशेष काळजी घ्यायला हवी. उन्हाळ्यात सूर्याच्या तीव्र उष्णतेपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी कोणत्या गोष्टी तुम्ही सोबत बाळगल्या पाहिजेत ते आता पाहूयात. पहिली गोष्ट, पाण्याची बाटली. उन्हाळ्यात पाण्याची बाटली तर तुमच्या बॅगेत अगदी मस्ट आहे. किमान 500 लिटरची बाटली घेतल्याशिवाय घराबाहेर पडू नका. अनेक जण बाहेर पाणी मिळेल या अपेक्षेने सोबत पाणी ठेवत नाही. इतर ऋतूंमधील गोष्ट वेगळी आहे, पण उन्हाळ्यात तुम्हाला योग्य वेळी पाणी मिळेलच असं नाही. शिवाय तुम्ही तुमची बॉटल सोबत घेऊन गेलात तर बाहेरचं पाणी कसं आहे याचाही फार विचार करावा लागणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमची बाटली घेतल्याशिवाय घराबाहेर पडू नका. दुसरी गोष्ट, गॉगल आणि scarf किंवा टोपी. उन्हाळ्यात घराबाहेर पडताना गॉगल आणि scarf चा वापर करायला हवा. याने उन्हाच्या तीव्र उष्णतेपासून तुमच्या डोळ्यांचं आणि चेहऱ्याचं रक्षण होईल. Energy powder. जर तुम्हाला उन्हाळ्यात बाहेर पडल्यानंतर शरीरातील त्राण निघून गेल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या बॅगेत एनर्जी पावडर ठेवायला हवी. हल्ली यात फ्लेवर्ड एनर्जी पावडरही मिळते, त्याही तुम्ही सोबत ठेवू शकता. उन्हाळ्यामुळे अनेकदा चक्कर सुद्धा येऊ शकते. अशा वेळी तुमच्या बॅगेतील चॉकलेट तुम्हाला उपयोगी पडेल. याशिवाय जर तुम्हाला एनर्जी बार आवडत असतील तर तुम्ही एनर्जी बार देखील स्वतःसोबत ठेवू शकता. रुमाल किंवा नॅपकिन. तुम्ही उन्हाळ्यात बाहेर फिरणार म्हणजे तुम्हाला घाम येणार, त्यामुळे हा घाम पुसण्यासाठी सोबत रुमाल किंवा नॅपकिन बाळगा. अगदी टर्किश नको, पण कॉटनचा रुमाल तुम्ही स्वतःजवळ बाळगायला हवा. सनस्क्रीन. सनस्क्रीन ही उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेणारी एक आवश्यक वस्तू आहे, त्यामुळे ती सोबत बाळगा. सनस्क्रीनमुळे सूर्याच्या किरणांपासून त्वचेचं संरक्षण होण्यास मदत होईल. परफ्यूम. उन्हाळ्यात घामाचं प्रमाण जास्त असतं. पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी घरातून आंघोळ करून जरी निघालं तरी घामाने आंघोळ होतेच. त्यामुळे स्वतःच्या घामाचा त्रास इतरांना होऊ नये आणि स्वतःला फ्रेश वाटावं यासाठी स्वतःसोबत परफ्यूम बाळगा.